नमस्ते, अर्चना प्रदीप मालपोटे. मी KP ट्रॅव्हल्सची CEO आहे. मी मागील 15 वर्षापासून ही संस्था कार्यरत आहे. आम्ही मुंबई एअरपोर्टला पिकअप ड्रॉपची सेवा देत आहोत. नवीन जनरेशनला आवश्यक डिजिटल सेवा जसे की KP travels booking घेताना किंवा अन्य सेवा आम्ही पुरवत असतो. त्यावेळी आर्थिक व्यवहार करताना आम्ही जनता बँकेची नेट बँकिंगमधून व्यवहार करतो. आजकालच्या जमान्यात आपण 90%पेक्षा जास्त महिला ह्या पुरुषांच्या बरोबरीनेच कार्यरत करत आहात आणि घरातले सर्व काम करून महिला सगळे व्यवसायाने नोकरी स्वतःच्या पायावर करतातच. आणि माझ्या स्वतःच्या संस्थेत, कंपनीत 90% महिलाच कार्यरत करत आहेत. माझ्या पहिल्या गाड्यापासून ते 25 गाड्यापर्यंत मी मजल मारली आहे. या व्यवसाय सुरुवातीपासून ते व्यवसाय वाढीपर्यंत मला वेळोवेळी जनता बँकेने सपोर्ट केलेला आहे. जनता बँकेने नुकतीच 75 वर्ष पूर्ण केली आहे. त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. मी KP travels हा व्यवसाय सुरू केला आहे. तर सर्व महिलांनी काही ना काही व्यवसाय सुरू करावा आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.